विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्द व चित्र यांच्या योग्य जोड्या लावणार आहोत. Match the pictures with three letter words भाग एक. चला तर मग लावूया योग्य पद्धतीने जोड्या. Boy, ant, hat, cat. A N T ant, H A T hat, C A T cat, B O Y boy. तर योग्य पद्धतीने आपण जोडी लावूया. पहिलं चित्र आहे बॉय आणि त्याचं नाव आहे सर्वात शेवटी बी ओ वाय. पहा, या पद्धतीने आपण काय करूया, जोडी लावूया. दुसरं चित्र ant, A N T ant. तिसरा आहे पहा hat, H A T hat. आणि शेवट मांजरीची जोडी लावूया, सी ए टी कॅट. पुढचं चित्र पाहूया. Cow, bed, pin, axe. B E D bed, P I N pin, A X E axe आणि सी ओ डब्ल्यू काऊ. पहा, योग्य चित्राची त्याच्या नावाशी आपल्याला काय करायचंय, जोडी लावूया. पहिलं चित्र आहे काऊ आणि सर्वात शेवटचं नाव पण आहे पहा सी ओ डब्ल्यू काऊ. यांची आपण काय करूया, अगोदर जोडी लावूया. त्यानंतर बेड, बेड, त्यानंतर पिनची जोडी पिन या शब्दाला आणि शेवट कुऱ्हाडीची किंवा एक्सची जोडी त्या शब्दाला आपण लावलेली आहे. त्यानंतर zip, fox, F O X fox, pad आणि सर्वात शेवटी आहे पहा नेट. यांची नावं F O X fox, P A D pad.
N E T net, Z I P zip. पहा, सर्वात पहिलं चित्र आहे झिप आणि त्याचं नाव आहे सर्वात खाली झेड I P zip. त्याची आपण योग्य पद्धतीने जोडी लावूया. त्यानंतर फॉक्सच्या चित्राचं त्याच्या नावाशी, त्यानंतर पॅडच्या चित्राचं त्याच्या नावाशी आणि शेवटी नेटची जोडी नेट या त्याच्या नावाशी आपण लावूया. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.